ज्योती घुमरेताई, डॉक्टर श्वेताताई जाधव यांचा, सुबोधजी ठिगळे यांचा.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर उमेदवार हा मतदाराच्या दारामध्ये जातोय. मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी प्रत्येक उमेदवार मतदाराच्या घराघरापर्यंत पोहोचला पाहायला मिळतोय. निवडणूक ही 2025 साठी बीड नगरपालिकेची होत आहे. आपण आहोत बीड शहरातील वार्ड क्रमांक 6 मध्ये. अ आणि ब असणारे उमेदवार भाजपाच्या कमळ चिन्हावर ते निवडणूक लढवत आहेत. मी आहे धोंडीपुरा परिसरामध्ये. इथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, माझ्यासोबत नागरिक, उमेदवार आणि मतदार देखील आहेत. नक्कीच काय समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय सांगाल? पाहिलं गेलं तर बीड या मतदारसंघामध्ये तुमच्या धोंडीपुरा वार्ड क्रमांक 6 मध्ये अ आणि ब उमेदवार उभे राहिलेत. या परिसरातल्या काय समस्या आहेत, काय सोडवल्या पाहिजेत, काय उपाययोजना केली पाहिजे, काय सांगा?
आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की गेल्या 2-2.5 वर्षापासून रखडलेला जे स्वच्छ प्रश्न आहेत, त्यामध्ये मुख्य म्हणजे की रस्ता रस्ता अजूनही 2.5 वर्षाच्या प्रलंबितामुळे की रस्ते झालेले नाही आहेत. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न आहे की जेणेकरून 15 ते 20-20 दिवसाला पाणी येत आहे, महिलांची पळापळ होते. असे बरेचसे असंख्य प्रश्न आहेत. जसे की ही सराफा लाईन आहे, इथे मुख्य बाजारपेठ जी आहे ती सुवर्णाची आहे. तर त्यांच्या सुरक्षतेसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून तर इथे CCTVची व्यवस्था व्हावी. तसेच इथे एक शाळा आहे लहान मुलींची. लहान मुलांची रहदारी जास्त असलेल्या कारणामुळे ट्रॅफिकचा प्रश्न अडथळा येतो. तर माझी विनंती आहे की ह्या समस्या ज्या आहेत ह्या येणाऱ्या काळामध्ये आमच्या मेंबरच्या माध्यमातून निश्चितच पूर्ण होतील.
नक्कीच पाहिलं गेलं तर नवख्या या ठिकाणच्या नगरसेविका आहेत, उभे राहिल्या आहेत, मतदान रूपी आशीर्वाद मागतायत. काय नाव आहे तुमचं पाहिलं गेलं तर आणि कशा पद्धतीने तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात, कोणत्या वार्डामधून उभे राहिलात, काय सांगाल?
मी वार्ड क्रमांक 6 अ ची उमेदवार श्वेता जितेंद्र जाधव.
नक्कीच पाहिलं गेलं तर माझ्यासोबत अजून मतदार आहेत. काय सांगाल ताई, पाहिलं गेलं तर इथल्या समस्या काय आहेत, काय केलं पाहिजे आपल्या नगरसेवकांनी येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून?
सर्वात प्रथम लेडीजचा आवडता प्रश्न असतो तो पाण्याचा. मला वाटतं भावी नगरसेवकांनी आमचा पाण्याचा प्रश्न तो कमी करावा, कारण पाणी खूप 9-10 दिवसाला येतं आणि त्यामुळे पाण्याची अडचण आम्हाला नेहमीच जाणवत असते आणि त्यामुळे दैनंदिन जीवनाच्या कामात पण आम्हाला बरेच अडथळे निर्माण होतात. आणि दुसरा प्रश्न असा आहे, इथं सावरकर शाळा जवळ आहे, तिथं तरुण वगैरे मुली असतात, त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी मला वाटतं भावी नगरसेवकांनी घेतली पाहिजे. त्यांनी CCTV कॅमेरे वगैरे किंवा इथं जवळच पोलीस चौकी जर उभा करण्याचा प्रस्ताव वरी दिला तर तो आमच्यासाठी निश्चितच आनंदाचा राहणार आहे. आणि मला वाटतं त्यांना पुढच्या भविष्य ह्याच्यासाठी मी माझं मतदान रूपी आशीर्वाद नक्कीच देईल.
नक्कीच पाहिलं गेलं तर मतदान रूपी आशीर्वाद आम्ही या उमेदवाराला देणार आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे काही या ठिकाणचा परिसरातला जे काही समस्या असतील ते सोडवण्यासाठी आम्ही सुद्धा या उमेदवारासोबत आहोत. माझ्यासोबत दुसरे काही या ठिकाण परिसरातले नेते आहेत. काय सांगाल, पाहिलं गेलं तर निवडणुकीला कसं सामोरं जाल, नागरिकांना मतदारांना काय आव्हान असेल?
तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो मी की 1995 साली माझी आई ज्योती भागवतरावजी गायकवाड हे याच प्रभागातून बीजेपी या म्हणजे कमळ या चिन्हाकडूनच फर्स्ट टाइम निवडणूक लढवली होती आणि खूप मताधिकांनी निवडून पण आले होते. त्याच्या पुढच्या टर्मला माझे वडील भागवतरावजी गायकवाड हे 2005ला पण उभा होते, पण आमची बॅड अशी की फक्त फक्त एक मताने त्यांचा पराभव झाला होता. ती बाब आम्हाला खूप दुःखाची होती. आम्ही त्याच्यानंतर ती संधी आज 2025ला आम्हाला म्हणजे 30 वर्षानंतर ती संधी आम्हाला भेटलेली आहे आणि आम्ही त्या संधीचं 100% सोनं करू. जे काय वार्डातले आमचे प्रलंबित प्रश्न आहे, आता तुम्ही बघता सत्ता केंद्रामध्ये बीजेपी म्हणजे मोदी साहेबांची सत्ता आहे, खाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यात आणि लोकनेते पंकजाताई मुंडे आणि आमचे डॉक्टर योगेशभाई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% बीडचा कायापालट करून दाखवू.
नक्कीच पाहिलं गेलं तर संधीचं सोनं करण्यासाठी प्रत्येक उमेदवार हे कटिबद्ध असतो. मात्र एक मतानं ज्यावेळेस आमचा पराभव झाला त्यामुळं मागची 25 वर्ष अशा अंधारात गेले, त्या ठिकाणचा विकास झाला नाही, अशी देखील या ठिकाणी खंत उपस्थित होती आहे. आता येणाऱ्या काळामध्ये या उमेदवाराच्या माध्यमातून कसा विकास होईल, काय वाटतं? एकंदरीत पाहिलं गेलं तर तुम्ही मतदार आहात, या ठिकाणी धोंडीपुरा परिसरामध्ये तुमचं येणं जाणं असतं, काय वाटतं इथल्या समस्या काय सांगाल?
इथल्या समस्या म्हणलं तर आपलं धोंडीपुरा झालं, सराफा लाईनचं जो सोन्याचे दुकानदार आहेत, त्याच्यानंतर ह्या वार्ड क्रमांक 6मध्ये एकच हा एरिया नाही आहे. इथं म्हणलं तर छापखाना गल्ली, चिकळे गल्ली, त्यानंतर जुना बाजार झाला, हत्तीखाना झाला, या परिसरामध्ये जे की घाणीचं साम्राज्य, जी की तिथं आपल्याकडं घरातला कचरा टाकायचं म्हणलं तर कुंडी नाही आहे बाहेर परिसरामध्ये. ते झालं, पाण्याचा प्रश्न झाला, 15-15 दिवसाला पाणी येतं, ते पण पाणी यायला लागले ती की इतकं घाण की ते प्यायला लायकीचं नाही हे असं पाणी. हे जे जे प्रश्न असतात किंवा नालीचा प्रश्न झाला, इतर आता इथं सराफ लाईनला सावरकर शाळा आहे, इथं मुली येतात किंवा इतर काही टवाळखोर पोरं असतात किंवा त्यांना त्यांची संरक्षण करण्यासाठी जे की आमच्या आता श्वेताताई जाधव ह्यांना जर तुम्ही मतदान करून विजय केला तर ह्या प्रश्नावर त्या अवश्य त्याचं सोल्युशन काढू शकतात.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीड नगरपालिकेच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 6 मध्ये जी काही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योती घुमरे यांच्या माध्यमातून आणि या वार्ड क्रमांकचे उमेदवार आहेत अ आणि ब वार्ड क्रमांक 6चे यांच्या माध्यमातून या ठिकाणचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र या ठिकाणची परिस्थिती स्वच्छता असेल, या ठिकाणचा व्यापारी सोन्याचा जे काही वर्ग आहे त्यांची सुरक्षित असेल, त्याचबरोबर या ठिकाणची नाली साफसफाई असेल, या सर्व सुविधा आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच सोडू असं मतदाराला या ठिकाणी उमेदवारांचं आश्वासन दिलं जात आहे. मात्र येणाऱ्या काळात या ठिकाणचा परिसर, या ठिकाणची सुरक्षितता आणि या ठिकाणची काही सर्व सुखसोयी होण्यासाठी या नगरसेवकांना तुम्हाला निवडून आणावं लागेल, तरच या ठिकाणचा विकास या माध्यमातून तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर आमचं या ठिकाणी येणं, या ठिकाणचा परिसरातला जे काही स्वच्छतेचा प्रश्न होता तो येणाऱ्या काळात मार्गी लावू असं या ठिकाणी बोललं जात आहे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.